नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय मंठा बैल बाजार दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस. मित्रांनो, आपण बघू शकता सगळे काळे मोरे गोरे आहेत मित्रांनो. काय सांगताय किंमत काय काय गोऱ्याची?
साठ हजार सांगतो.
साठ हजार. किती किती दात आहे दोन्ही?
दोन दोन दात आहे.
दोन दोन दात आहे का? कामाची गॅरंटी आहे का?
हो, गाडीला चालू आहे.
गाडीला चालू आहे का? मित्रांनो, दोन दोन दाते गोरे आहे मित्रांनो. कामा गाड्याला चालू आहे.
किंमत जादा कमी होईल.
क- व्यवहारात बसल्यावर कमी जास्त किंमत होऊन जाईल मित्रांनो. दोन्ही सारखे आहेत, सारखे गोरे आहेत मित्रांनो. बघू शकता आपण. एकदा तुमचा नंबर सांगा.
सत्तर तीस छप्पन एकसष्ट बेचाळीस.
सत्तर तीस छप्पन एकसष्ट बेचाळीस. इथून नाही गेले तर आपण घरून पण देऊ शकता का मित्रांनो? इथून नाही गेले तर आपण घरून पण खरेदी करू शकता मित्रांनो. गोरे आवडल्यास नक्कीच नंबरवर कॉल करा. नमस्कार दादा, कुठले दादा आपण?
नमस्कार. लोणार.
लोणारचे का? किती किती दात आहे गोरे?
तो आजाद आहे, दोन दात आहे.
आदात आणि दोन दात आहे का? किंमत काय सांगताय दोघांची?
नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये. कमी जास्त होईल ना वारत बसल्यावर?
हो.
कोणते खिल्लार आहे का म्हैसूर आहे?
खिल्लार.
प्युअर खिल्लार आहे का? मित्रांनो, बघू शकता नव्वद हजार रुपये किंमत सांगता मित्रांनो. एक आदत आहे आणि एक अं, दोन दात आहे मित्रांनो. बघू शकता कामाची सर्व गॅरंटी आहे का?
सर्व.
अवताल छ अवताला छकडीला चालेल मित्रांनो. बघू शकता सर्व कामाची गॅरंटी आहे मित्रांनो. दोन्ही मोठ्या मापाचे गोरे आहेत, अजून साईज करू शकतात मित्रांनो गोरे. बघा तुम्ही, हे आदात आहे, पलीकडला दोन दात आहे. एकदा नंबर सांगा तुमचा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर एकावन्न
एकोणनव्वद पंच्याहत्तर एकावन्न अडोतीस सदुसष्ट. इथून नाही गेलं तर आपण घरून पण देऊ शकता का? बरं ठीक आहे मित्रांनो, इथून नाही गेलं गोरं तर घरून पण देऊ शकतात ते. गोरे आवडल्यास नक्की नंबरवर कॉल करा. धन्यवाद. बाजारमध्ये म्हैसुरी गोर आलाय बघा मित्रांनो, एकदम चप्पळ आहे मित्रांनो गोरं. नमस्कार सलमान दादा, काय किंमत सांगताय गोऱ्याची?
नमस्कार. तीस हजार.
तीस हजार रुपये. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल ना?
होईल ना, होईल, कमी होईल.
हो का? किती महिन्याचं आहे?
दहा महिन्याचं आहे.
दहा महिन्याचं आहे का? एकदा तुमचा नंबर सांगा एकदा.
सत्तर अठ्ठावीस तेहतीस एकसष्ट अठ्ठावन्न.
सतरा अठ्ठावीस तेहतीस एकसष्ट अठ्ठावन्न. मित्रांनो, गोर आवडल्यास नक्की खरेदी करा मित्रांनो. मी तुम्हाला नंबर डिस्क्रिप्शन मध्ये देऊन टाकेल मित्रांनो. धन्यवाद. बाया, काय नाव आहे आपलं?
नमस्कार. नवनाथ टाके,
नवनाथ टाके. कुठले आहे आपण?
चिकलठाणा.
हा, चिकलठाण्याचे आहे का?
चिकलठाणा.
काय किंमत सांगताय गोऱ्याची?
पंचेचाळीस.
किती जाती आहे?
चार.
छकडीला आणेल का?
नाही.
छकडीला नाही आणेल का? किंमत काय सांगताय त्याची?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपये. एकदा नंबर सांगा आपला.
पंच्याण्णव एकोणतीस सोळा झिरो तीन पंच्याऐंशी.
इथून नाही गेलं तर घरून पण देऊ शकता का मित्रांनो? बघू शकता आपण गोर काळा मोरा कलर मध्ये पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगताय मित्रांनो. न गोर आवडल्यास नक्की नंबरवर कॉल करा. डिस्क्रिप्शन मध्ये मी तुम्हाला नंबर देऊन टाकेल. नमस्कार काका, कुठले काका आपण?
नमस्कार. कुंभारी.
कुंभारी का?
हो.
किती जाते गोर?
आदत.
आदत आहे का? काय किंमत सांगताय गोऱ्याची?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपये. एकदा फिरवा ना त्याला मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगत आहे मित्रांनो गोऱ्याची. बघू शकता आपण मित्र, एकदम करंट गोर आहे मित्रांनो.
मारतान बरं.
भोर भुरक गोर आहे मित्रांनो कलर मध्ये. सांगायचे पंचेचाळीस हजार रुपये किंमत आहे त्याची. आदत आहे काका, राहू द्या.
आदत आहे.
किंमत सांगा एकदा.
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपये.
हो.
नंबर सांगा आपला.
सत्त्याण्णव चौसष्ट नव्याण्णव छेचाळीस अठ्ठावन्न.
सत्त्याण्णव चौसष्ट नव्याण्णव शेहेचाळीस अठ्ठावन्न. इथून नाही गेलं तर आपण घरून पण देऊ शकता का मित्रांनो?
हो, घरून
इथून नाही गोरं गेलं तर आपण घरी घरून पण देऊ शकता म्हणतात, असे शेतकरी सांगतात. गोर आवडल्यास नक्की नंबरवर कॉल करा आणि गोरं खरेदी खरेदी करा मित्रांनो. धन्यवाद दादा.
नमस्कार, बोला.
किती दात आहे बैल?
बैल सहा दात आहे.
सहा दात आहे का?
हा, चार होता.
चार दात आहे का? काय किंमत सांगताय त्याची?
त्याची बेचाळीस सांगितली.
बेचाळीस हजार रुपये सांगताय का? कामाची सर्व गॅरंटी आहे ना? आवताची?
आवताची गॅरंटी सगळी.
मित्रांनो चार दात बैल आहे मित्रांनो, सर्व कामाची गॅरंटी सांगताय शेतकरी ए व्यापारी आहेत मित्रांनो आकाश दादा आपले. बघा मित्रांनो बेचाळीस हजार रुपये किंमत सांगताय. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार आकाश दादा? मित्र बेचाळीस व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. एकदा नंबर सांगा आपला.
थोडंफार कमी जास्त कर ना.
ऐंशी दहा त्रेसष्ट एकोणसत्तर ऐंशी.
मित्रांनो बैल आवडल्यास नक्की नंबरवर कॉल करा आणि आकाश दादाला इंस्टाग्रामवर सपोर्ट करा मित्रांनो. धन्यवाद. काका कुठले काका आपण?
नमस्कार. आम्ही गणेशपूर.
गणेशपूर का?
हो.
काय सांगताय बैलाची?
बैलाचे नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये. किती किती जाते?
नेमके कडदात करायचे.
नेमके कडदात करायले का? कामाची आवताची सर्व गॅरंटी आहे का?
फुल गॅरंटी सगळ्या कामाची.
सर्व कामाची आहे का मित्रांनो? नव्वद हजार रुपये किंमत सांगताय. कडदात झालेले बैल आहे मित्रांनो. एक काळा आहे आणि एक पांढरा आहे मित्रांनो. बघू शकता आपण, दोन्ही एकाच मापाचे आहेत. बघा तुम्ही, एक मापाचे दोन्ही बैल आहेत मित्रांनो. नव्वद हजार रुपये सांगायची किंमत आहे द्यायची. काका एकदा नंबर सांगा तुमचा, नंबर सांगा ना.
अहो, नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी अकरा अठ्ठ्याऐंशी अडुसष्ट चोपन्न. इथून नाही गेले तर घरून पण देऊ शकता का? इथून नाही गेलं मित्रांनो तर घरून पण आपण खरेदी करू शकता. गोरा आवडल्यास नक्की नंबरवर कॉल करा आणि खरेदी करा मित्रांनो. धन्यवाद. नमस्कार बाबा. नमस्कार म्हणलं.
नमस्कार नमस्कार.
कुठले बाबा आपण?
हा, खंदारे पण.
खांदारी दही फळचे का?
हा,
किती किती दात आहे बैल?
दाती आले आता, शेल्यान दाती आहे.
हाव का? दोन्ही काय किंमत सांगता द्यायची?
किंमत एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये
हो,
मित्रांनो.
बाजूला सारखा.
कामाची सर्व गॅरंटी आहे का?
फुल गॅरंटी.
छकड्याला आवताला?
आवताला गाडीला दहा पोते टाकायचे.
हा मित्रांनो आवताची सर्व गॅरंटी आहे, कामाची सर्व गॅरंटी आहे मित्रांनो.
पळायला कसं काय ना?
बाबा असे सांगत आहेत, मार्के नाही मित्रांनो.
नाही हो दादा, मारके बैल बैल फुकट सोडून देईल ना.
मित्रांनो आता मागणी चालू आहे त्याची. दा किंमत काय सांगताय त्याची?
एक दहा, एक लाख दहा हजार सांगतो भाऊ.
एक एक लाख दहा हजार रुपये का? इथून नाही गेले तर आपण घरून पण देऊ शकता का?
हो, घालून देऊ शकतो.
एकदा नंबर सांगा तुमचा.
घ्या, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव छप्पन अठ्ठावीस चौवेचाळीस.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव छप्पन अठ्ठावीस चौवेचाळीस. मित्रांनो बैल आवडल्यास नक्की नंबरवर कॉल करा आणि बैल खरेदी करा मित्रांनो. बैल आवडल्यास नक्की खरे खरेदी करा मित्रांनो. धन्यवाद. नमस्कार काका. कुठले काका आपण? वाटूरचे का? काय किंमत सांगताय बैलाची?
पासष्ट हजार का? कस दाती कसा आहे? कडदात करायला आहे का? कामाची आवताची सर्व गॅरंटी आहे का? एकदा फिरवा ना मित्रांनो. कामाची आवताची सर्व गॅरंटी आहे मित्रांनो. सांगायचे पासष्ट हजार रुपये किंमत सांगता येते. बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाचा बैल आहे, कडदात बैल आहे मित्रांनो. एकदा नंबर सांगा तुमचा, नंबर सांगा एकदा.
चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस झिरो सहा शहाण्णव तेवीस.
चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस झिरो सहा शहाण्णव तेवीस. मित्रांनो बैल आवडल्यास नक्की खरेदी करा मित्रांनो. इथून नाही गेला तर आपण घरून पण देऊ शकता का?
हो.
इथून नाही गेला मित्रांनो तर घरून पण ते देऊ शकतात म्हणतात. बैल आवडल्यास नक्की बैल खरेदी करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद. दादा कुठले आहे आपण?
नमस्कार, बोला. वरुड.
वरुडचे आहे का? काय किंमत सांगताय गोऱ्याची?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. किती दाती आहे?
दोन दात, दोन दात, दोन दात.
दोन दात.
दोन दात आहे का? कामाची गॅरंटी आहे का?
हो, कामाची.
कामाची गॅरंटी.
आवताची?
आणलेलं आहे बर्डे वखरला आणि रेगीला आणलेलं आहे चांगलं.
रेंगीला आणि भोरडे वखरला आणले का? एकदा सोडा ना मित्रांनो. पंचावन्न हजार रुपये किंमत सांगता मित्रांनो. दोन दात गोर आहे, कामाची सर्व गॅरंटी आहे मित्रांनो. रिंगीला पण हाणलेलं आहे, बघू शकता आपण. वर मत मित्रांनो तांबडं गोर आहे, एकदम करंट गोर आहे मित्रांनो. बघा एकदा, वा कसं आहे मित्रांनो गोर. पंचावन्न हजार किंमत सांगायची किंमत आहे त्याची, पंचावन्न हजार रुपये.
पळतो का आपण?
वा, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल दादा. एकदा नंबर सांगा आपला, सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर डबल झिरो पंधरा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर डबल झिरो पंधरा. इथून नाही गेलं तर आपण घरून पण देऊ शकता का मित्रांनो?
हा दादा.
इथून नाही गेलं तर आपण घरून पण घेऊ शकता मित्रांनो. गोरं गोरं आवडल्यास नक्की नंबरवर कॉल करा आणि गोरं खरेदी करा मित्रांनो. आयन भैया नमस्कार.
नमस्कार दादा.
काय एकच आणलाय काय आज?
हो, हे बैल लय मोठी आहे.
हा का? हो का? काय सांगता या बैलाची किंमत?
साठ हजार.
साठ हजार रुपये. किती दाते?
हे काढत दातावर आलं मग.
कडदाते का मित्रांनो? कडदात बैल आहे मित्रांनो. कामाची सर्व गॅरंटी मित्रांनो, कामाची स मित्रांनो कामात सर्व गॅरंटी आहे मित्रांनो.
गॅरंटी फुल.
सर्व गॅरंटी सांगताय. एक रुपयावर आपण बैल खरे बैल खरेदी करू शकता मित्रांनो. बैल बघा कसा आहे, मोठ्या मामाचा आहे. एकदा कामाची आवताची गॅरंटी सर्व आहे, मार्का नाही ना?
नाही मारला तर मार्क नाही.
एकदा नंबर सांगा आपला.
त्र्याण्णव झिरो सात झिरो सात सत्तावन्न.
त्र्याण्णव झिरो सात शहाऐंशी झिरो सात सत्तावन्न. मित्रांनो हे मित्रांनो बैल आवडल्यास नक्की नंबरवर कॉल करा आणि आपल्या आयन दादाकडून बैल खरेदी करा मित्रांनो. धन्यवाद दादा.
नमस्कार भाऊ.
नमस्कार. आज किती आणले होते आपण?
बावीस आणले होते.
बावीस बैल आणले होते का? हे याचे काय सांगताय?
ते ऐकले बाय.
विकले का? किती गेले?
ते दीड लाखाला गेले.
दीड लाखाला का मित्रांनो? दीड लाखाला बैल गेले. आणि हे
यायची किंमत आहे ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये. किती किती दाते?
ते जोडलेली आहे.
जुळलेले का? कामाची आवताची सर्व गॅरंटी, पूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो.
पूर्ण गॅरंटी.
ऐंशी हजार किंमत सांगताय. आणि यायची सर का
पंच्याऐंशी.
हे दोघांची पंच्याऐंशी का? कामाची वगैरे सर्व आताची गॅरंटी.
समजी समजी
म्हणजे आपण जितके बैल आणले त्या सर्वची गॅरंटी घेता आपण.
समजायची गॅरंटी करा.
मित्रांनो सर्व बैल याचे किती सांगितले आपण?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. आणि या दोघांचे
त्या दोघांचे लाख रुपये.
एक लाख रुपये. किती किती जाते?
ते जुडलेले बैल झाले.
जुळलेले का? मित्रांनो जुळलेले आहेत मित्रांनो, बघू शकता. आणि ते पलीकडचे
त्याचे पण एक लाख रुपये.
एक लाख रुपये. किती किती जाते?
हे जुडलेले हे पण
जुळालेले का? कामाची आवताची सर्व गॅरंटी.
सर्व गॅरंटी सर्व.
मित्रांनो बैल आवडल्यास नक्की आपल्या मयुर दादा कॉल करा आणि बैल खरेदी करा. नंबर सांगा एकदा आपला.
पंच्याण्णव एकसष्ट बहात्तर त्रेपन्न पस्तीस.
पंच्याण्णव एकसष्ट बहात्तर त्रेपन्न. इथून नाही गेले तर आपण घरून पण देऊ शकता मित्रांनो. इथून नाही बैल गेले तर आपण घरून पण खरेदी करू शकता मित्रांनो. बैल आवडल्यास नक्की नंबरवर कॉल करा आणि खरेदी करा. नमस्कार काका, शे व्यापारी आहे, शेतकरी काका आपण?
नमस्कार. शेतकरी.
शेतकरी.
शेतकरी आहे का? काय किती किती दात आहे बैल?
बैल दोन दोन दात.
दोन दोन दात आहे का? कामाची वगैरे सर्व गॅरंटी आहे का? आवताची?
आवताला चालू.
आवताला चालू आहे. किती किंमत सांगताय?
एक्क्याऐंशी हजार रुपये.
एक्क्याऐंशी हजार रुपये. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल ना मित्रांनो?
होईन होईन.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. एक्क्याऐंशी हजार किंमत सांगताय. एकदा इकडं आनंद असेल. एक्क्याऐंशी हजार रुपये किंमत सांगताय. दोन दोन दात बैल आहेत मित्रांनो, बघू शकता आपण. बघा मित्रांनो, एक्क्याऐंशी हजार किंमत आहेत. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. एकदा नंबर सांगा तुमचा.
त्याचा त्याचा नंबर
शहाण्णव एकोणनव्वद चौसष्ट वीस. इथून नाही गेले तर आपण घरून पण देऊ शकता का?
हो, घरून देऊ.
इथून नाही गेले मित्रांनो तर घरून पण आपण खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. कुठले काका आपण?
आपण जयपूरचे.
जयपूर काकडे जवळचे आहेत मग आपल्या मित्र. काय सांगताय बैलाची? एकाहत्तर हजार रुपये. किती किती जाते?
चार चार
चार चार सहा चार सहा जाते का? आणि कामाची कामाची गॅरंटी का? आवताची? आवताची मित्रांनो कामाची आवताची गॅरंटी आहे मित्रांनो. एकदा फिरून एकदा आनंद शेख म्हणजे पाहू द्या कशी. मित्रांनो कामाची आवताची सर्व गॅरंटी आहे मित्रांनो. चार दात सहा दात गोरे येत, बघू शकता आपण. एकाच एकाच मापाचे आहेत, एकाच रंगाचे आहेत. एकाहत्तर हजार किंमत सांगताय. एकदा नंबर सांगा काका आपला.
सांगा सांगा नंबर सांगा नंबर सांगा. नंबर
सांग सांगा
मला नाही सांगताय.
बर तो नंबर. कार महिन्याचा दादा आज किती बैल आणलेत?
नमस्कार भाऊ. आज बावीस.
बावीस बैल आणले का? विकले काही?
हो, दहा ऐकले.
दहा विकले का? काय किंमत सांगताय बैलाची?
या बैलाची किंमत एक लाख पंचेचाळीस हजार.
मित्रांनो एक लाख पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगताय. किती किती जाते?
हे जुडलेले भाई.
जुळलेले मित्रांनो बघू शकता. एक लाख पं एक लाख पंचेचाळीस हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. जुळालेले बैल आहेत मित्रांनो, दोन्ही मोठ्या मापाचे बैल आहेत, बघू शकता आपण.
बघा मित्रांनो, एक लाख पंचेचाळीस हजार. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त आहे ना महिने दादा?
हो, एकदम नंबर, कमी जास्त.
मित्रांनो, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. मोठ्या मापाचे बैल. एकदा नंबर सांगा आपला.
पंच्याण्णव एकसष्ट बहात्तर त्रेपन्न पस्तीस.
पंच्याण्णव एकसष्ट बहात्तर त्रेपन्न पस्तीस. कामाची सर्व गॅरंटी आहे ना?
कामाची सर्व गॅरंटी आहे भाई.
हो का मित्रांनो, बैल आवडल्यास नक्की नंबरवर कॉल करा आणि आपल्या मैनुद्दीन दादाकडून बैल खरेदी करा. धन्यवाद. नमस्कार काका, कुठले काका आपण?
नमस्कार नमस्कार. मंठा.
मंट्याचे आहे का? शेतकरी आहे का व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे का? किती किती दाते बैल?
अं, दाती आलेले आहेत.
दाती आलेत का दोन्ही पण?
हो.
मित्रांनो बघू शकता दोन्ही दाती आलेले आहेत मित्रांनो बैल. अं, किती किंमत सांगताय त्याची?
त्याचे नव्वद हजार सांग.
नव्वद हजार रुपये का?
हो.
कामाची छकडी सर्व गॅरंटी?
सर्व सर्व गॅरंटी.
सर्व गॅरंटी. आवताची?
सगळी सगळी टोटल गॅरंटी.
मित्रांनो कामाची आवताची सर्व गॅरंटी देत आहेत मित्रांनो शेतकरी. सारखेच आहे मित्रांनो गोरे बघू शकता आपण, तांबडे गोरे आहेत मित्रांनो, एकाच मापाचे, एक रंगी एक शिंगी आपण सांगितलं तरी पण जमते. एकदा नंबर सांगा तुमचा.
ब्याऐंशी झिरो आठ अठ्ठ्याण्णव एकसष्ट तेहतीस.
ब्याऐंशी झिरो आठ अठ्ठ्याण्णव एकसष्ट तेहतीस. किंमत काय सांगितली आपण?
नव्वद हजार.
नव्वद हजार. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल ना?
कमी जास्त होईल होईल.
इथून नाही गेले तर आपण घरून पण देऊ शकता.
हा.
मित्रांनो शेतकरी म्हणत आहे इथून नाही गेले तर आपण घरून पण खरेदी करू शकता. मित्रांनो बैल आवडल्यास नक्की नंबरवर कॉल करा. धन्यवाद. नमस्कार काका, कुठले काका आपण?
नमस्कार. आम्ही डुकरी पिपरी.
डुकरी पिंपरीचे का? काय सांगताय गोरायचे?
गोऱ्याचे पंचेचाळीस सांगतो.
दोन्हीचे का? काय कशाला छकडीसाठी आहे का स्पेशल?
हो, चकडी
पंचायत पंचेचाळीस हजार. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल ना? किती किती दात आहे दोन्ही?
बच्चे आहे दोन्ही.
किती किती महिन्याचे?
या दहा महिन्याचे, हे पंधरा सोळा महिन्याचे.
हे सोळा महिन्याचं आहे, दहा महिन्याचं आहे का? मित्रांनो बघू शकता आपण अलीकडचे जे गोरे आहे ते पंधरा महिन्याचं आहे मित्रांनो, आणि पलीकडचे जे दहा हजार ते दहा महिन्याचं आहे मित्रांनो. पंचेचाळीस हजार रुपये दोनाची किंमत सांगताय मित्रांनो. नम बैल आवडल्यास नक्कीच खरेदी करा मित्रांनो. एकदा नंबर सांगा आपला.
त्र्याण्णव सत्तर एकोणसाठ शेहेचाळीस त्र्याहत्तर.
त्र्याण्णव सत्तर एकोणसाठ छेचाळीस त्र्याहत्तर. मित्रांनो गोरे आवडल्यास नक्की नंबरवर कॉल करा. धन्यवाद मित्रांनो.